नमस्कार मित्र हो, देशभरात लोकसभेसाठी दोन टप्प्यातली मतदान पूर्ण झालंय. सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. महाराष्ट्रातील अकरा जागांवर मतदान होणार आहे. देशासह राज्याचं बारामती लोकसभा मतदारसंघावर मोठं लक्ष लागून राहिलंय, कारण पवार वर्सेस पवार अशी लढत तिथे होणार आहे. मात्र बारामतीप्रमाणेच यंदा madha लोकसभा मतदारसंघात देखील भाजपने निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. याला कारण अनेक आहेत. तिथे घडलेली नाट्यमय घडामोडी असतील किंवा नाराजी नाट्य असतील, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आता तुमच्या लक्षात आलं असेलच की मी आज कोणत्या लोकसभा मतदारसंघाविषयी बोलणार आहे. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण madha लोकसभा मतदारसंघाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महायुतीकडनं विद्यमान खासदार म्हणजेच भाजपचे विद्यमान खासदार ranjitsinhanaiknimbalkar यांना माढ्यातनं लोकसभेची उमेदवारी दिली आहे. तर dhairyasheelmohitepatil यांना शरदचंद्र पवार गटाकडनं माढ्याची लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील अशी अत्यंत प्रतिष्ठेची लढत माढ्यामध्ये आपल्याला होताना दिसून येते, कारण यामागे फार मोठ्या काही राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत. त्याबद्दल आता आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीने राज्यातील पंचेचाळीस पेक्षा जास्त लोकसभेच्या जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलं. त्यातीलच एक madha लोकसभा मतदारसंघ. अनेक नाराजी नाट्यांकडे दुर्लक्ष करत भाजपने यंदा पुन्हा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच माढ्याची उमेदवारी दिली आहे. तर dhairyasheelmohitepatil हे देखील भाजपकडनं या जागेवर निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक होते. मात्र अखेर निंबाळकरांना तिकीट मिळाल्यामुळे मोहिते पाटील नाराज झाले आणि शेवटी त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. ते शरद पवार गटामध्ये गेले आणि शरद पवार यांनी देखील राजकीय स्थितीचा फायदा उठवत धैर्यशील मोहिते पाटलांना माढ्यातनं उमेदवारी दिली आहे. त्यामुळे यंदाची लढत ही जरी निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील अशी असली तरी ही खरीखुरी लढत ही फडणवीस आणि पवार यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची म्हटली जाते, कारण या दोघांनी खेळलेले डावपेच असतील, राजकीय समीकरण असतील, ही या निवडणुकीत खूप महत्त्वाची ठरणार आहेत. निवडणुकीत विजय प्राप्त करून घेण्यासाठी madha लोकसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दोन सभा झाल्यात. अखेरच्या टप्प्यात झालेली सभा होती. ओबीसी आणि धनगर समाजाला आपल्याकडे आकर्षित करून घेण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत या समाजाचे मतदान देखील तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. तब्बल पाच वर्षापूर्वी माढ्यात भाजपची काहीच अशी ताकद म्हणा म्हणावी तितकी नव्हती. एकही आमदार भाजपचा तिथे नव्हता. मात्र दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीचे विजयसिंह मोहिते पाटील तेथून निवडून आले. त्यानंतर हळूहळू भाजपने माढ्यामध्ये आपली ताकद निर्माण केली. माळशिरस असेल किंवा राम सातपुते असतील, सुभाष देशमुख असतील, असे अनेक आमदार आता त्या लोकसभा मतदारसंघात भाजपचे निवडून आलेले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये विजयसिंह मोहिते पाटील हे भाजपात आले आणि त्यांनी विद्या म्हणजे ज्या त्यावेळी ज्यांना तिकीट मिळालं त्याच रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी अत्यंत कष्ट केले होते. त्याच त्यांच्या प्रचाराच्या जोरावर, त्यांच्या मेहनतीच्या आणि भाजपच्या संघटन कौशल्यावर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढ्यातनं खासदार म्हणून निवडून आले होते. मात्र त्यानंतर काही कारणांमुळे मोहिते पाटील आणि भाजपामध्ये नाराजीची दुरी ही वाढत गेली होती आणि यंदा तिकीट न मिळाल्यामुळे ती दरी खूपच मोठ्या प्रमाणात वाढली आणि धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटात सामील झाले व आता ते महाविकास आघाडीतर्फे माढ्यात निवडणूक लढवणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांनी देखील भाजपाविरुद्ध आता शड्डू टेकलेत. अनेक जे महाविकास आघाडीच्या विरोधातले किंवा मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक होते, पवारांचे विरोधक होते, त्यांना आपल्या बाजूने वळवण्याचे प्रयत्न सुरू झालेत. अनेक जणांना त्यांनी आपल्या बाजूने आणलंय देखील. त्याच पद्धतीने भाजपने देखील आता त्याच प्रकारची खेळी चालू केली आहे. खेळी म्हणण्यापेक्षा राजकीय डावपेच म्हणावं लागेल, कारण मोहिते पाटलांचे समर्थक असतील, विरोधक असतील, ते देखील काही प्रमाणात आता भाजपच्या बाजूने येताना दिसत आहेत. त्यामुळे यंदाची माढ्याची निवडणूक ही अत्यंत चुरशीची तर आहे, प्रतिष्ठेची पण आहे. तशीच बारामतीनंतर सगळ्यात जास्त लोकांचं लक्ष आता माढा लोकसभेवर असलेलं आपल्याला दिसून येतंय. आणि खरोखर म्हणजे ही लढाई मोहिते पाटील विरुद्ध नाईक निंबाळकर अशी आहे. मात्र शरद पवार असतील आणि देवेंद्र फडणवीस असतील यांनी जे या लोकसभा मतदारसंघात जे काही मेहनत केली किंवा जे काही राजकीय डावपेच खेळलेत, अनेक नाराजी नाट्य संपवण्याचा प्रयत्न केलाय, आपल्या अनेक लोकांना आपल्या बाजूने आणण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे या जागेची निवडणूक ही फडणवीस आणि पवार यांच्यासाठी देखील अत्यंत प्रतिष्ठेची असणार आहे, यात कोणताही वाद नाहीये. madhaloksabha मतदारसंघाविषयीची माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह लवकरच भेटूयात. धन्यवाद.